दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुंबई आग्रा नॅशनल महामार्गावर एका ट्रकला भीषण आग लागली होती. लेखानगर येथे दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास उड्डाणपुलावर मुंबईच्या दिशेने बटाटे घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. ट्रकचे टायर फुटल्याने ही आग लागल्याचं बोललं जात आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकमधील संपूर्ण माल जळून खाक झालाय. या घटनेमुळे काही तास वाहतूक खोळंबली होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे दोन बंब घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत ट्रक चालक तसेच क्लीनर बचावले असून ट्रकला लागलेली आग बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अविनाश अस्वले, दक्ष न्यूज, Nashik.